मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मी ज्या पण व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यासाठी बेल आयकॉनचं ते बटन सुद्धा क्लिक करा, दाबा आणि आपले चॅनलवरचे व्हिडिओ सर्वत्र पसरवण्यासाठी नक्कीच आपल्याला सपोर्ट करा. तर मित्रांनो, झालंय असं, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या वळणावरती गेलेले. वेगळ्या वळणावरती गेलेले म्हणण्याचा अर्थ अधिकार असाच की जवळजवळ 20 ते 22 दिवस होत आले, पण तरीही या प्रकरणातले मेन आरोपी अजूनही सापडलेले नाहीत. एक आरोपी सापडला वाल्मीक कराड, परंतु तोही सापडलेला नाही किंवा पोलिसांना CIDला तो अटक केलेला नाही, तर तो शरण आलेला आहे. सो ते ज्या गाडीमधून आला ती गाडी कोणाची होती, त्या गाडीचा काय विषय आहे, तोही आता आपण समजून घेतच आहोत. कारण खासदार बजरंग सोनवणे याच्याबद्दल काहीतरी बोललेले आहेत. जी गाडी, याचा अर्थ राजकारण्यांनीच त्याला पुण्यामध्ये एका ठिकाणी सेफ जागेवरती ठेवलं होतं, सेफ जागेवरती ठेवलं होतं. त्याच वेळेस एका महिलेशी सुद्धा संबंध आलेला होता, ती त्या महिलेच्या सोबत सुद्धा ते होते. पण हे सगळं CIDचा आणि त्यांच्या तपासाचा भाग असल्यामुळं याच्यामध्ये डीपमध्ये आपल्याला जास्त काही बोलता येणार नाही. सो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ मी ज्यासाठी बनवलेला आहे त्याच्या अगोदर मी परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता, परंतु त्याच्यामध्ये काही कमेंट लोकांनी अशा केल्या की त्याच्यामध्ये वेड्यात काढण्यात आलं की असं कुठं होऊ शकतं का. पण ज्या वेळेस आपल्या राज्याचे माजी विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी एक बॉम्ब टाकला, यांनी एक स्फोट असा केला की त्यांना एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडून, आता कसं होतं तुम्हाला सांगतो, हे जे राजकारणी लोक असतात का नाही, यांच्याशी ही सगळी प्रशासकीय, एक प्रशासन आणि एक राजकारण असे दोन भाग आहेत आपल्या महाराष्ट्राच्या या सगळ्या गोष्टींचे. तर प्रशासनवाल्यांना राजकारण्यांशी, राजकारणावाल्यांना प्रशासनाशी हे सातोलोटं करावंच लागतं, समजून उमजून चालावंच लागतं, कारण कधी कोण जात्यात आणि कधी कोण सोपात असेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं विजय वडेट्टीवार हे मागे विरोधी पक्षनेते होते. सो ते भावी मुख्यमंत्री या प्रयत्न, कारण विरोधी पक्षनेता नंतर मुख्यमंत्री होत असतो, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे त्यांना त्या त्यांच्या म्हणजे रिलेशनमध्ये किंवा त्या अथॉरिटीमध्ये त्या अधिकारांमुळे कोणीतरी त्यांना एका प्रशस्त एका मोठ्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा त्या ठिकाणी एन्काउंटर होण्याची दाट शक्यता आहे. आता छोटा आका, मोठा आका, अजून कुठला आका काय हे आपण पाहतच आलेलो आहे आतापर्यंत, पण थोडीशी एन्काउंटरची काय विषय असतो हे समजून घेऊया. आता एन्काउंटर म्हणजे हा काही कायद्यातली कुठलीही तरतूद नाही. कायद्यामध्ये एन्काउंटरला कुठेही थारा नाही. हे पोलिसांनीच उठवलेलं थोथांडे हे आपण मुळशी पॅटर्न चित्रपटामध्ये पाहिलं असेल. कारण एन्काउंटर हा कुठल्याही प्रकारे कायद्यात बसत नाही. पण एन्काउंटर कधी केला जातो? एखादा गुन्हेगार हा अगदीच हिंस्रपणे वागत असेल, कोणाला भेटेल त्याला मारत असेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये जरी तो असला तरी त्या ठिकाणी पोलिसांवरती त्याने गोळ्या उगारल्या असतील किंवा काही पोलिसांना मारला असेल, ज्यावेळी सेल्फ डिफेन्ससाठी म्हणजे स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांना गोळीबार करावा लागतो, त्या गोळीबारामध्ये जो मरतो त्याला एन्काउंटरमध्ये मेला असं म्हटलं जातं. हे साधं सोपी गोष्ट आहे. परंतु आता वाल्मिक कराड एक तर समर्पण, आत्मसमर्पण केलेला माणूस आहे. त्या वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो का? वाल्मिक कराड इतका सहज सरळ सोपं सगळं प्रकरण होऊ शकतं हे? किंवा मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोटा आका स्वतःहून करून घेऊ शकतो? नक्की काय विषय आहे किंवा कसं होऊ शकतं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडे या प्रकरणाचे मेन सूत्रधार जरी नसले तरी ते या प्रकरणामध्ये मेन सूत्रधार आहेत असं विरोधकांकडून आरोप होतोय. आता विरोधक मंडळी आरोप का करतायत? कारण ज्या पद्धतीनं काल याच वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर 14 दिवसांची ज्यावेळेस पोलीस कोठडी देण्यात आली आणि तो बीड पोलीस ठाण्यामध्ये सध्या आहे, तर त्या ठिकाणी काही कॉटलीत म्हणजे कॉट बेसिसवरची ज्या असतं तसंच काहीतरी पलंगाच्या सारख्याच काही गोष्टी त्या ठिकाणी आणण्यात आल्या. पोलीस प्रशासनाचं म्हणणं असं आहे की त्या सगळ्या आम्ही नवीन पोलीस स्टेशन बांधल्यामुळं तिकडचं पोलीस स्टेशन इकडे शिफ्ट केल्यामुळे इथं काही गोष्टींचा अभाव आहे. पण ते योगायोग कसा घडून आला, वाल्मिक कराडला अटक करतानाच आणि तुमचे पलंग तिथं आले, म्हणजे इतकी VIP treatment त्या एखाद्या गुन्हेगाराला दिली जाऊ शकते का? आणि एखाद्या गुन्हेगाराला जर एवढी VIP treatment दिली तर मग तो गुन्हेगाराच्या बाबतीत कसा न्याय होईल तिथं, कसा त्याला त्या ठिकाणी बोलता केला जाईल? मग हे कोण करून घेऊ शकतो? तर हा एक कॅबिनेट मंत्री करून घेऊ शकतो. मग कॅबिनेट मंत्री कोण आहे? तर धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे जर कॅबिनेट मिनिस्टर असतील तर कुठल्या प्रकारे तपास होणार नाही, तो झाला तरी तो व्यवस्थित होणार नाही, हेही समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. पण मला एक सांगा, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर करणं इतकं सोपं आहे का? कुठला पोलीस एन्काउंटर करेल त्यांचा? किंवा पोलिसांमध्ये सुद्धा इतकी हिंमत राहिलेली आहे का बीडमधल्या? किंवा असं काय आहे का की एन्काउंटरसाठी एका वेगळ्या पोलीस ऑफिसरची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली? कारण गोष्टी होऊ शकतात. एन्काउंटर कधी होऊ शकतो? ज्या वेळेस बीडच्या सध्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जर राजकीय गोष्टींवरती काही परिणाम होणार असेल, आपण चित्रपट असेल किंवा या सगळ्या गोष्टींमधून हे पाहत आलेलो आहे की चित्रपटामध्ये काय दाखवलं जातं की मोठ्या एखादा म्हणजे एखादा मोठा मिनिस्टर असेल, शक्यतो गृहमंत्री असलेच या सगळ्या लाताळ्यामध्ये असतात, गृहमंत्री झाला किंवा अजून कुठला एखादा मिनिस्टर असेल, त्याचं पद जर जाणार असेल, कारण त्याचं पद गेलं तर तो खूप सैरभैर होतो. कारण एक तर पद भेटत नाही, ती सत्ता भेटत नाही, सत्ता आलेली आहे कशी तरी, सत्ता आल्यानंतर एखादा कॅबिनेटचं मिनिस्टर पद मिळालेलं आहे, परंतु असं काही घबाड उद्या ओपन झालं किंवा काही गोष्टी जर वाल्मिक कराडांनी तिथं व्यक्त केल्या तर त्याचा परिणाम किंवा त्याची भीती ही धनंजय मुंडेंना असू शकते. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी किंवा धनंजय मुंडेंना राजकारणामध्ये आहे त्याच स्पीडमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा धनंजय मुंडेंचे वरिष्ठ नेते असा काय निर्णय घेऊ शकतात. म्हणजे ही रियालिटी आहे, हे होऊ शकतं. पण असंच होईल किंवा असंच झालंय हे मात्र कोणी सांगू शकत नाही किंवा कोणाला सांगण्याचा तसा तो अधिकार देखील नाही. पण सांगण्याची गोष्ट एकच आहे की ज्या दिवशी धनंजय मुंडेंचा करेक्ट कार्यक्रम होईल, म्हणजे करेक्ट कार्यक्रम म्हणजे काय, तर धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाऊ शकतं, ते परत कधी मिळेल सांगता येत नाही, कारण त्यांच्यामध्ये खूप टपलेले आहेत घेण्यासाठी. छगन भुजबळ हे लोक आहेत, कारण त्यांचंच ते पद होतं पाठीमागचं. सो त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला राजकारणामध्ये आपला पाय जर खोलात जाणार असेल, त्यापेक्षा अशी एक दोन गेलेली काय फरक पडतो असा एक विचार करू शकतात. म्हणजे राजकारणी लोकांमध्ये संवेदना वगैरे ह्या गोष्टी म्हणावीच, म्हणजे स्वतःला सेव्ह करण्यासाठी आणि स्वतः सुरक्षित होण्यासाठी त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. आता तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा. खरंच वाल्मीक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो? त्या अक्षय शिंदेचा झाला, कारण अक्षय शिंदे तसा गुन्हेगार होता, पण वाल्मिक कराडच्या विरोधात असे कुठलेही गुन्हे अजून सिद्ध झालेले नाहीत. सो त्याच्यामुळं पोलीस डिपार्टमेंटवरती हे वेळ येऊ शकते एन्काउंटर करण्याची. तुमची जी मतं आहेत, तुमचं म्हणणं आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.